नमस्कार लोकसंदेश न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे पाहुयात आजची विशेष बातमी दिल्ली येथील फर्श बाजार येथे पोलीस ठाणे हद्दीत भोला ज्वेलर्स छोटा बाजार जिल्हा शहाद्रा येथे दिनांक पंधरा नऊ दोन हजार पंचवीस रोजी तीन वाजून तीस मिनिटांच्या सुमारात दोन अज्ञाती इसमांनी पोलीस असल्याचं सांगून दुकानातील रोख रक्कम वीस लाख रुपये चौदाशे ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने बिस्किटे आणि तीन किलो चांदी लुटून दुकानातील कामगारांचे अपहरण करून निघून गेले सदर घटनेबाबत पोलीस ठाण्यास गुन्हा दाखल करण्यात आलेला होता तांत्रिक तपासाच्या मदतीने फर्श बाजार पोलीस ठाणे राज्य दिल्ली येथील गुन्ह्याच्या तपासकामी दिल्ली क्राईम ब्रँचचे पोलीस अधिकारी आणि स्टाफ सांगली येथे हजर होऊन सदर गुन्ह्यातील आरोपी हे सांगली जिल्ह्यातील असल्याने त्यांचा शोध घेऊन अटक करण्याबाबत पोलीस मदत मिळण्याबाबत कळवले होते गुन्ह्याचे गांभीर्य ओळखून वरिष्ठांच्या आदेशाने पोलीस निरीक्षक सतीश शिंदे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील एक पथक तयार करून दिल्ली क्राईम ब्रँचच्या पोलीस स्टाफसोबत जाऊन गुन्ह्यातील असणाऱ्या आरोपीचा शोध घेऊन त्यांना ताब्यात घेऊन मुद्देमाल हस्तगत करण्याबाबत आदेश दिले सदर गुन्ह्यातील असणाऱ्या आरोपींच्या ठावठिकाणाबाबत माहिती घेतली असता पथकामधील पोलीस नाईक सुशील मस्के पोलीस शिपाई अभिजित माळकर यांना त्यांच्या गोपनीय या बातमीदारांकडून सदरचे आरोपी हे सोनी आणि आरग असल्याबाबत माहिती मिळाली पथकाने मिळालेल्या बातमीप्रमाणे सोनी गावात जाऊन प्रशांत राजकुमार कदम वर्ष पंचवीस राहणार उपळावी रोड सोनी तालुका मिरज जिल्हा सांगली आणि आरग गावात जाऊन शुभम राजाराम कांबळे वयवर्ष सव्वीस राह सध्या राहणार आरगमोळ बेखर वसाहत कळंबी तालुका मिरज जिल्हा सांगली यांचा शोध घेऊन त्यांना ताब्यात घेतले दाखल गुन्ह्याच्या अनुषंगाने त्यांच्याकडे तपास केला असता त्यांनी सदरचा गुन्हा केल्याची कबुली दिली गुन्ह्यातील जबरी चोरी केलेल्या मुद्देमालाबाबत पथकाने त्यांच्याकडे तपास केला असता त्यांनी प्रथमता उडवा उडवीची उत्तरे दिली सदर पथकाने त्यांच्याकडे कौशल्याने तपास केला असता त्यांनी लपवून ठेवलेला सदर मुद्देमाल काढून दिला सदर मुद्देमाल हा नमोद गुन्ह्यातील गेलेला असल्याबाबत खात्री झाल्याने लागलीच पोलीस उपनिरीक्षक अमित चौधरी क्राईम ब्रँच दिल्ली यांनी पंचनामा करून रोख रक्कम वीस लाख रुपये चौदाशे ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने बिस्किटे आणि तीन किलो चांदी असा एक कोटी छप्पन्न लाख वीस हजारांचा मुद्देमाल जप्त केला सदर आरोपींना ताब्यात घेऊन दिल्ली क्राईम ब्रँचने न्यायालयात ट्रान्झिट दि रिमांड मिळण्याकरिता हजर केल्या असा सदर आरोपींना चार दिवस ट्रान्झिट रिमांड न्यायालयाने मंजूर केली आहे तपासकामी दिल्ली क्राईम ब्रँचचे पोलीस स्टाफ सदर आरोपींना ताब्यात घेऊन दिल्लीकडे रवाना झाले आहेत पुढील तपास दिल्ली पोलीस करत आहे